मराठी कलाविश्वात असे अनेक कलाकार आहेत ज्यांनी आपल्या ऑनस्क्रीन जोडीदारासोबत खऱ्या आयुष्यातही लग्न केलं. यापैकीच एक जोडी म्हणजे अभिनेत्री तितीक्षा तावडे आणि अभिनेता siddharth bodke. गेल्या वर्षी म्हणजे 2024 मध्ये या जोडीने लग्नगाठ बांधली. आपण गेली अनेक वर्ष या दोघांचे फोटोज आणि व्हिडिओ सोशल मीडियावर पाहतोय. त्यांच्या एकत्र फोटोजमुळे नेहमीच चर्चाही व्हायच्या. पण खरं तर या चर्चा आत्तापासूनच नाही, तर तितीक्षा आणि सिद्धार्थने मुख्य भूमिका साकारलेली झी युवावरील तू अशी जवळी राहा या मालिकेपासून रंगली होती. आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया तितीक्षा आणि सिद्धार्थची हटके लव्ह स्टोरी. तितीक्षा आणि सिद्धार्थ या दोघांनाही अभिनयाची फार आवड आहे. 2015 साली झी मराठीवरील असे हे कन्यादान या मालिकेच्या वेळी या दोघांची ओळख झाली. या मालिकेत दोघांनी मुख्य पात्रांच्या मित्रमैत्रिणीची भूमिका साकारली. सुरुवातीला दोघांमध्ये काही बोलणं झालं नव्हतं. हळूहळू शूटिंग दरम्यान यांची एकमेकांशी ओळख वाढली आणि दोघांमध्ये मैत्री झाली. या मालिकेनंतर झी युवावरील तू अशी जवळी राहा या मालिकेच्या मुख्य भूमिकेसाठी दोघांचं सिलेक्शन झालं आणि याच दरम्यान दोघांमध्ये घट्ट मैत्री झाली. ही मालिका सुरू असताना ऑनस्क्रीन यांची जोडी पाहून प्रेक्षक तेव्हापासूनच तुम्ही दोघं लग्न करा अशी विनंती करू लागले. पण तेव्हा तितीक्षा आणि सिद्धार्थमध्ये फक्त मैत्री होती. मालिकेनंतर दोघेही आपल्या कामात बिझी होते, पण तरीही ती मैत्री कायम राहिली. सोशल मीडियावरील त्यांच्या सततच्या एकत्र फोटोंमुळे दोघात काहीतरी असल्याची चर्चा रंगली होती. पण या दोघांनी एकमेकांना प्रेमाची कबुली दिली नव्हती. आमच्यात प्रपोज कोणीच केला नाही असाही खुलासा तितीक्षाने केलाय. आमच्यात मैत्रीचं रूपांतर प्रेमात कधी झालं हे समजलंच नाही. तितीक्षा आणि सिद्धार्थ 2-2.5 वर्ष एकमेकांना डेट करत होते. त्यानंतरच दोघांनी लग्न करण्याचा निर्णय घेतला. पण सिद्धार्थने तितीक्षाला लग्नासाठी प्रपोज करण्यासाठी जवळपास 2 महिन्यांआधी तयारी केली होती. सिद्धार्थने सरप्राईज प्रपोजल प्लॅन केलं होतं. त्याच्या मित्रांना घेऊन हा प्लॅन बनवला होता. तो प्लॅन असा होता की तितीक्षाला एका गाण्याच्या शूटिंगसाठी फोन आला आणि यासाठी ती तयारही झाली. गाण्यामध्ये हिरोचा रोल तिचा ओळखीचा मित्र करत होता. हे गाणं जवळपास अर्ध शूट झालं होतं. पण गाण्यातील प्रपोज करण्याचा सीन आला आणि जेव्हा तितीक्षाने मागे वळून बघितलं तेव्हा हिरोऐवजी सिद्धार्थ उभा होता. अशा प्रकारे सिद्धार्थने सरप्राईज देत तितीक्षाला प्रपोज केलं होतं. आता या दोघांच्या लग्नाला नुकतंच 1 वर्ष पूर्ण झालंय. तर अशी आहे आपल्या लाडक्या जोडीची premachi goshta. तुम्हाला पुन्हा एकदा तितीक्षा आणि सिद्धार्थला एकत्र स्क्रीनवर पाहायला आवडेल का? आणि त्यांच्या प्रपोजलचा भन्नाट किस्सा तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.